नमस्कार मित्रांनो, घड्याळाचा शोध लागण्यापूर्वी लोक वेळेचं गणित कसं मांडायचे, वेळ ठरवण्याची जुनी पद्धत कोणती होती हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या आधुनिक काळात सर्व लोक घड्याळाच्या काट्यावर काम करताना दिसतात. तसेच कोणी विचारल्यास घड्याळात पाहून वेळ सांगू शकतो. मनगटी घड्याळे, वॉल हँगिंग घड्याळे, आता तर स्मार्ट घड्याळे देखील बाजारात उपलब्ध आहेत, जी वेळ सांगण्याव्यतिरिक्त इतर अनेक कामे करतात. घड्याळ ही इतकी सामान्य गोष्ट आहे की आपण अनेकदा त्याकडे लक्ष देत नाही, परंतु ते एक अतिशय महत्त्वाचे कार्य करते. घड्याळाचा शोध लागण्यापूर्वी लोक वेळ कसा जाणून घेत असत याबाबत जाणून घ्या. पाण्याचा वापर. पाण्याचे भांडं. एका भांड्यात हळूहळू छिद्र करून पाणी बाहेर काढले जात असे. भांड्यावर केलेल्या खुणांनुसार वेळेचा अंदाज लावला जात असे. कॉम्प्लेक्स डिझाईन. नंतर पाण्याची घड्याळे अधिक क्लिष्ट केली गेली, ज्यात घंटी आणि इतर उपकरणांचा समावेश करण्यात आला होता. सूर्यप्रकाश. जुन्या पद्धतीने प्राचीन पद्धतींपैकी एक म्हणजे सूर्याचे घड्याळ. एक सरळ दांडा जमिनीत गाडला गेला आणि त्याच्या सावलीनुसार वेळेचा अंदाज लावला गेला. सूर्योदय आणि सूर्यास्त. सूर्य उगवण्याची आणि मावळण्याची वेळ हे दिवसाचे दोन मुख्य मुद्दे मानले गेले. यामधील वेळ लहान भागांमध्ये विभागली गेली आणि वेळेचा अंदाज लावला गेला. वाळूचा वापर. दोन बल्बमध्ये एक लहान छिद्र होते. वरचा बल्ब वाळूने भरला होता आणि उलटा झाला होता. वाळू तळाशी पडण्यासाठी किती वेळ लागला याचा अंदाज होता. याला इंग्रजीत सँड क्लॉक म्हणतात. चंद्र आणि तारे. चंद्राचे टप्पे. चंद्राचे वेगवेगळे टप्पे पाहून महिन्यांचा अंदाज लावला जात असे. ताऱ्यांची स्थिती. ताऱ्यांची स्थिती पाहून रात्रीच्या वेळेचा अंदाज लावला जात असे. नैसर्गिक घटना, प्राण्यांच्या हालचाली. प्राण्यांच्या झोपेच्या आणि जागरणाच्या वेळेवरून, पक्ष्यांची गाणी इत्यादींवरूनही वेळेचा अंदाज लावला जात असे. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.